सर, मला सगळ्यात पहिले सांगा की ज्याप्रमाणे शिवसेना शिंदे गट ज्या पद्धतीने वेगळे झालेली आहे, वेगवेगळे उपक्रम गाजवत आहे, तर या अनुषंगाने शिव उद्योग हा जो एक सुरू करण्यात आलेला आहे, तर या अंतर्गत काय काय तुमच्या आणि काय काय याच्या माध्यमातून उपक्रम राबवले जाणार आहेत, काय असणार आहे आणि याचा नेमका व्यापारी असतील, उद्योजक असतील, तर यांना काय सहकार्य असेल किंवा काय मिळेल?
अखिल भारतीय शिवउद्योग सहकार सेना यांचे जे आधारस्तंभ आहे, शिवसेनेचे मुख्य नेते माननीय नामदार एकनाथरावजी शिंदेसाहेब, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, यांच्या संकल्पनेमधून ही शिव शिव उद्योग सहकार सेना स्थापन झालेली आहे. याचे जे मुख्य राष्ट्रीय अध्यक्ष आहेत ते हर्षद नेगी निहाळ साहेब आहेत आणि महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष जे आहेत ते महेंद्रजी देशमुख आहेत. अकोला जिल्हाध्यक्ष म्हणून मी रवी घनबहादूर या ठिकाणी बाळापूरला उपस्थित झालेला आहे. आणि या सहकार सेनेचे उद्दिष्ट हेच आहेत की जे नवीन पिढीतील उद्योजक निर्माण करणे, गाव तिथे शिवसेना आणि घर तिथे उद्योजक, ही संकल्पना घेऊन आम्ही आज या ठिकाणी उपस्थित झालेलो आहे. आणि आज आम्ही जिल्हा अध्यक्ष म्हणून श्याम वाळसकर साहेबांच्या, तालुका अध्यक्ष मूर्तिजापूर म्हणून श्याम वाळसकर साहेबांची आम्ही नियुक्ती केलेली आहे. आणि शिंदे साहेबांचे जे स्वप्न आहे, शिवसेनेचे स्वप्न आहे की सर्वसामान्यांची आर्थिक प्रगती कशी व्हावी, ते उद्योगामधूनच होऊ शकते आणि त्यासाठी हे उद्योग सेना कार्यरत राहणार आहे. यामध्ये आम्ही जे नवीन उद्योग निर्माण करणे, जे उद्योजकांना आर्थिक मदत लागेल, जे आर्थिक डबघाईला आलेला आहे त्यांना आर्थिक मदत करणे, त्यांचं पुनरुज्जीवन करणे, जे एक्झिस्टिंग उद्योजक आहेत त्यांना बाजारपेठ उपलब्ध करून देणे, अशा प्रकारचे सर्व उपक्रम आम्ही याच्या माध्यमातून राबवणार आहोत. आणि
मागील काही सरकारमध्ये लोकांच्या असे पण काही झालं की MIDC मध्ये प्लॉट असतात, परंतु ते सर्वसामान्यांपर्यंत पोहोचत नाही किंवा ते अप्लिकेशन करतात त्यावेळेला त्यांना तिथून वंचित ठेवलं जातं. आपल्या माध्यमातून याचा कुठेतरी त्यांना मदत करायला मिळेल?
त्याच्यामुळे ह्या शिवउद्योग सहकार सेनेच्या माध्यमातून या सर्व सर्वसामान्यांना मदत मिळणार आहे. जे आपण प्रश्न विचारला की MIDC जागा सर्वसामान्यांना मिळत नाही, आपण शासनाच्या क्लस्टर योजनेच्या अंतर्गत सर्वसामान्यांना एकत्रित करून क्लस्टर योजनेमधून त्यांचे उद्योग निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि जे लोक उद्योग करण्यास इच्छुक असतील त्यांचा संपूर्ण डाटा कलेक्ट करून आपण शासनाला सबमिट करून जागेची मागणी करणार आहोत.
माझा शेवटचा प्रश्न आहे तुम्हाला की आज माननीय एकनाथ शिंदे जे मुख्यमंत्री आहेत, सर्व ते महाराष्ट्राचे आजपर्यंत पदावर बसलेले आहेत आणि आपली शिवउद्योग सेना जी आहे.
सुद्धा त्यांचीच एक भाग आहे मानला जातो. तर याच्या माध्यमातून जे पुढचे उद्योग करतील, उद्योजक करतील, त्यांना पुढील वाटचाली करता या माध्यमातून राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या सहकार्याने जसं खाजगी याच्यामध्ये MIDCचे कार्यालय असतील किंवा
निश्चितपणे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदेच्या मार्गदर्शनामध्ये जे शासकीय अडचणी या उद्योजकांना येणार आहेत जागेच्या संबंधात, त्यांना जिल्हा उद्योग केंद्राच्या माध्यमातून, त्यांना बँकेच्या लोनच्या संदर्भामध्ये हा सगळा हँड होल्डिंग सपोर्ट शिव उद्योग सहकार सेना त्यांना करणार आहे आणि त्यांच्या उद्योजकांना सक्सेस करण्याकरता त्यांना बाजारपेठ सुद्धा उपलब्ध करून देणार आहे.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।